नमस्कार. तर आजच्याला काय झालं या, मामान ती गेल्या जरा पत्रिका वाटायला. आमच्या मावसदिराचं लगीन आहे, तर म्हणजे मामाच्या मावस भावाच्या पोराचं. आणि मग त्यांनी 2-4 दिवस झालं पत्रिका आणून दिलेल्या. तर मामा आणि ते सकाळी लवकरच 8 वाजता गेल्यात. आणि मग अर्चना मी हाय मीडिया का आणि आत्यानं सागर आहे बिराडाव. तर आता चाललंय आम्ही जेवलो, भाकरी बिकरी खाल्या आणि मेंढराची वाघर लवकरच सोडून मेंढर इथं झाडाखाली उभी केल्या इकडं जवळ झाड या बांधाच्या पड्याल. आणि मग त्या झाडाखाली उभी केल्यात. ऊन लय होतंय आता, ऊन म्हणजे सकाळच्या 8 वाजल्या की घाम गाळाय, टपा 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 घामच गळतोय डायरेक्ट, असं गरम होतंय. तर आता चाललंय कोकरीत जेवलो आणि कोकरी धरायचं चाललंय आता आमचं. तर पहिलं म्हणजे खरं तर लग्न जर आपल्या नात पाहुण्या रावायचं असलं तर पत्रिका सुपारी असायच्या, पहिल्या सुपाऱ्या वाटायची. तर गोड्यावरच पत्रिका असो किंवा सुपारी असो गोड्यावर जाऊन वाटायला जायची, गोड्यावर डायरेक्ट गोडा घेऊन. तसं आता ते मामा ते गाडीवर गेले तर या, कारण पहिलं म्हणजे गाड्यांची याची सोय नव्हती. पहिल्या बैलगाड्या किंवा गोड असायचं, वराडच बैलगाड्याने जायचं. तर चाललंय आता आमची कोकरी धरायची. कोकऱ्याला बी मस्त असा झाड आहे आंब्याचं, सावलीचा सावली आहे चांगली, गार गार आंबा आहे चांगला पालदार. आणि त्याच्याखाली वाघर ठोकली या. सागर बॅग दे. काय रे सागर, मस्त सावली खाली बसतो, ऊन लागतंय तुला?
काय? हा.
हा, आणि ते काय आता तुझ्या पेन कायला घेतलाय?
हा पेन. वाचायला.
वाचायला वय. तो मागाशी लिहितो आता आणि त्याला म्हणलं मेंढर हान माघारी, तर ते म्हणला मी वाचतोय म्हणला, म्हणजे ले वा रेगा मारित होता आपल्या कागदावर घेऊन. तर मस्त अशी कोकरी बारीक बारीक आहेत. सकाळी 2 मेंढ्या येते, ते अजून सडी नाही लागली, त्याला जरा पाजायच्या ते. तर ही मगाशीच मेंढी येईल या, तास झाला. तर मस्त असं पिलं ते आयला आता, ते आपल्या मनानेच पिलं एक तासातच, एक तासात एवढं पळायला लागले ते. बालिंगा झाला या चिवळ्या मोऱ्या मेंढीला,
बाळाला कुठं जायचंय?
बाळ गेलं चराय. तर ही मेंढी दिवस उगावल्या उगावल्याच येईल या, दिवस उगावला तेव्हा ते तानू कोकर म्हणजे झालंय तिचं. तर हे लवकरच झालंय चांगलं.
6:30 वाजताच आणि ती 10 11 10 वाजता येईल या. तर आता आमच्या मेंढ्याला 10 वाजले हालायला. तर हे चांगलं पिऊन उभं राहिले. सागर धरते कोकर, चल घेऊन चल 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 चल, घे साईडला पटकीन उरक, उशीर झाला आपल्याला. आणि चल घेऊन, चल घेऊन घेऊन जा, ने वागरत. सागर बी अशी बारीक बारीक कोकरी धरीत असतो ताणे ताणे. जा वागरत नेऊन ठेव. तर अगदी मस्त कोकरी धरून झाली, गार सावलीला उभ्या राहिल्या होत्या मेंढ्या. तर आता बोलवायच्या ते पुढं. सागर येतोय मेंढ्या का? चल की. आज जरा आमची दैनच झाली, दोन माणसं कमी झाली एकदम. मामा पण नाही ते पण नाही, मामा बी लय मदत करू लागतात. मेंढ्या का येतो मग आईपाशी राहा. मेंढक्यांनी आपल्याला सांगितलेल्या वावराच्या खुनव चालवल्या ते आता. तर तिथं वालाचं वावर मोकळं झालेलं आहे आणि जरा पटांगणाच आहे, एवढं काय दान नाही. लय जर दान असलं तर दोन माणसाला मेंढी ऐकत नाहीत, त्याच्यामुळं मग त्यांनी पटांगणाचाच वावर आपलं बघितलं या. तर मग सांगितलं तिथं जाऊन चारा ते वावर म्हणून. वय टर वय टर टर. गाडीवाले आपले ओळखीचे ते हसत्यात. हुड. तर इथं पाणी आहे जवळ, बघा आता कशा पाण्या पळाल्या. लय ताण आल्या ते, ऊनच लागतंय तसं. तुरळाच काढला त्यांनी. अशी बारीक वाटे त्या वाटत ना पाण्या पाहत्यात आहे. मला पण दबावले त्यांनी, मी पण लय पळाले, कारण लयच पळत आले मीडिया. अगदी गोलच येडा घातला पाण्याला, खाणंच अगदी चौकुनी. कसं काय अर्चना मीडिया का? अर्चना पण बरीच माग माग शेवटपर्यंत होती, कारण एक माग आणि एक मोर माणूस असल्याच्या नंतर लय दैन होती आमची. मग मध्ये एखादं लागतं. पिले ना पाणी मीडिया. अर्चना जेवणाचं गटूळ आता डोक्यावरची. कसं आहे मग माणूस नाही का, आम्ही पण आता जेवण कमी खातो आणि पाणी जास्त पितो, आणि मग संध्याकाळची लय भूक लागते अशी चेरच्या पुढं. मग त्याच्यामुळं मग आपल्या दुपारच्या गडीभर मेंढ्या उभ्या केल्या की जेवायचं.
चांगलं जेवण बांधून आणलंय तू.
दिलं चांगलं आत्याने, आपण जेवस तर आत्याने बांधलं जेवण. अयो
आत्यानेच गटूळ बांधलं जेवणाचं. आमची बी लय गाय झाली. तर अगदी पाणी पिऊन दरवाजात मिंढ्या येऊन उभ्या राहिल्या, मस्तच पाणी पिऊन मागं सरल्या. कारण आम्हाला मेंढका जर आमच्या बरं नसलं ना तर लय काळजी पडती मिंढ्या कशा काय फुगत्यान ते. आणि खरं तर फुगवूनच वाड्यात न्यायचा विचार असतो आपल्या, कारण मेंढरं जर वाड्यात गेली नाही जर उभे राहिले तर मग मेंढक म्हणते ना आपल्याला की तुम्ही मेंढ्याला चारल्या का नाही नीट, असं पण विचार पडतो. त्याच्यामुळे लय फुगवायच्या. मग कुठं एखादा शेतकरी गावला तर त्या शेतकऱ्याला पण इचराय जायचं. समजा वावरात जर वालबिल काढीत असल्यावर जोडीत असल्यावर विचारलं चार म्हणलं तर मग आपल्या मेंढक्यांनी सांगितलेलं चारून पण दुसरं एखादा वावर चारून जातो आपण घरी. कारण मग मेंढ्या आपल्या फुगल्याच्या नंतर वरडत पण नाहीत किंवा पळत पण नाहीत, न्यार अशा बिराडाव चालत्यात. मग गेल्यावर तर उभ्या राहत्या डायरेक्ट बिराडाव गेल्या की. तर बोलावले आता अर्चनाने मोर. तर मस्त असं वालाचं वावर एक मोकळं झालं या. तर त्यांनी आम्हाला खून सांगितली होती, खून मिठ्या आणल्या तर आम्ही आता. तर अगदी उभाच वाले काय काढलेला आहे, तर काय उभा वाले त्या बांधाने तिकून गेवडा आहे आणि एका साईडने असा अर्धा काढला आहे आणि एका साईडने नुसत्या शेंगा तोडून घेतल्यात आणि अर्ध्यात हरभरा होता तो पण काढलेला आहे त्या साईडने खा लागल्या. तर अगदी जिकडं तिकडंच मिड्या वालात पडल्या त्या. तर असं हिरवं जर चारा गावला तर मेंढ्याचं अगदी मस्तच पोट भरतं. तर अर्चना त्या तिकडं बसली या सावलीला. ऊन पण लय झालं या, बर दुपार झाली चांगला, 1 वाजली आता. लय ऊन लागलं बाळा. होय <laughs> डोळे दाखवून घेतले ते त्याने. <laughs> ऊन लागले ना, आपण मेंढ्या पाण्यावर गेल्यावर त्याला पवाय टाकते. लय तापल्या, त्याला नको येऊ म्हणलं तरी तो येतोच. मग कधी कधी असं त्याला फसवून यायला लागतं. तर अर्चना बी असं गेवड्याची सावली आहे, बांधाच्या कडे आधी बसली सावलीला. कसं काय ऊन लागतं या?
ते ऊन लागतंय आता, ऊन वाढलंय ते.
ऊन वाढलंय म्हणल्यावर काय करायचं आता,
ऊन लागतंय वाजतात, मेंढ्या थांबल्यात म्हणून बसले गेवड्याच्या सावलीला. आता एवढा खाला की एवढा खाल्यावर सावली बी जाईन.
कारण वारं बिरं सुटल्यावर बरं असतं जरा. एवढा आता मिठ्या पडल्या ना की टपरा पण ठेवणार नाही आता. शेळ्याला काय एवढा म्हणजे संपणार नाही, शेळ्या थोड्या येतं ना. मेंढ्या आल्या की मेंढ्या अगदी झोंबून पडणार त्याच्यावर.
पहिले त्याच्यावरच पडते.
चांगलं गावलं ना चरायला,
बारी गावले मस्त मेंढ्याचं आता कामच.
कारण मग अर्चना आणि आम्ही दोघी जर असलो ना तर आम्हाला दोघीला लई काळजी पडते. मेंढ्या कोणाच्या दानात नाही जाऊन द्यायच्या, किंवा कोणाचा एखाद्याचं झाड आंबा बिंबा असला तर खाऊन नाही द्यायचा बांधाला. कारण आपल्याला आपण चारून जायचं ना आपल्या मेंढक्याला शेतकरी बोलतो मग, त्याच्यामुळं आपण त्या काळजीनेच मेंढ्या वळून रानात आणायच्या हिरबळ.
वाकून नाही
कारण आपल्याला नाही शेतकरी घे घे म्हणता काय म्हणत, पण मेंढक्याला म्हणजे समजा खाल्याच्या नंतर शेतकरी बोलतच असतो. त्याच्यामुळं आपणच आपल्या जबाबदारीने मेंढरं चारून वाड्यावर न्यायचे असतात. तर मस्त अशा तिसरी वारी आता मेंढ्या पाणी पाजायची सकाळपासून. तर अगदी या दुसऱ्या खाली मेंढ्या आणल्या ताई. तर ऊनच लय लागतंय, त्याच्यामुळं पाणी पण जित्राब लय पितं या. तर आता गडीभर झाडाखाली नेऊन जरा भाकरी खाणार आहे आम्ही. तर मस्त मेंढ्या आता उभ्या राहिल्यात, आता घेतो जेवून. आमदाराला काय झालंय,
अंगाला खास होती पाण्यात टाकलं.
पाण्यात टाकल्यामुळे त्याचा मळ उरकमला काय तरी दररोज मेंढरा का आलं की किंवा पळतो पण तो पाण्यात, पण पाण्यात टाकल्यानंतर लय घाबरतो, पोहून परत बाहेर येतो.
आता कालवण दिलंय आता आंबान बिंबान दिलाय वाटत.
खानवाणी मस्त मस्त आत्याने पण दिले जेवण भरून, आंबा आणि भात कालवण वांग्याचं बटाट्याचं आहे.
हा मुगाची डाळ टाकलेली, पण डाळीचं पार पाणी झाले.
असं आता डाळ शिजणारच मुगाची म्हणले पण काय.
आंबा बी जंगल मंदिर लावा. ये चल आपल्याला कर भांडे, चल भांड्यात ना वाढ आपल्याला. हे ह्या दो भांड्यात डब्यात ना घे. तर मस्त जेवण झालं आणि मेंढ्या बी अगदी थोड्याशा चराई गेल्यात वाटतं तिकडं. जेवण मस्त दिलं मेंढ्यांनी, कारण फुगावल्या होत्या त्याच्यामुळं उभ्या राहिल्या, नाहीतर मग पोटात नाही गेल्या मेंढरू पण उभं राहत नाही, जेवण पण देत नाहीत काही टायमाला आम्हाला. अशा हातात बांड घेऊन पळायला लागतं त्यांच्या मागं. एक दिवस आम्ही रस पित होतो, काय कसं ते आपण सरबत बनवला ते किती दैन केली मेंढ्याने, <laughs> मेंढ्या मोहर लावून नाट.
दहीन केले.
तर मस्त असं जेवण झालं आता. खरं तर मागाशी येता येताच आम्ही एक रस्त्याच्या कडेला घर होतं शेतकऱ्याचं वाटव, आणि त्या शेतकऱ्याकडून मग मी येताना पळत पळत जाऊन पाण्याची बाटली भरून आणली चालता चालताच. अर्चनाने मोहरं बोलावल्या मेंढ्या आणि मी पळत गेली पाणी आणाय, नाही तर मग आम्हाला आज दिवसभर पाणी पण नसतं गावलं. पण तिथं शेतकऱ्याचं घर नेमकं मध्ये आधीच होतं, त्यामुळं मग तिथनं पाणी आणलं होतं. आणि आता माझ गडीवर बसून बोलवायच्या कोणाक तरी मेंढ्या. तर काय मस्त गार सावलीला झोपलाय आमदार, खुशाल झोपलाय. त्याला जरा दूध पण काढून मेंढरा द्यायला लागतं थोडासा, त्याने पण भात खाला आणि पिंट्याने पण भात खाला. मस्त अशा आता एक ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांनी काकडी चाराय सांगितली या. मेंढक्यांना तर माहितीच नाही, मामाला आणि त्यांना तर माहीतच नाही, कारण ते निघून गेल्याच्या नंतर मग शेतकऱ्यांनी सांगितलं की ती काकडी चारा म्हणून. तर मग म्हणलं बरंच झालं उलट, कारण दोन वावरं तर तिकडं मी ह्यांनी सांगितलेली चारली, तरी पण मेंढराचं काय थोडंसं कसरत झाल्यावानी वाटले आम्हाला.
बरं झालं मग.
एका शेतकऱ्याला इचराय गेले तर ते शेतकरीच भेटला नाही. आणि मग नशिबात असल्याच्या नंतर भेटतच ते चारा. तर मस्त असं काकडीचं वावर आहे इथं खाली. आता आणल्या ते काकडीच्या वावराजवळ. तर मेंढ्यांना चांगल्या दबावल्या ते तुटाकत. तर ह्या वावरात नेऊन आता सोडायच्या ते. तर चांगलं हिरवगार काकडीचं वावर आहे, पण दुसरं काय माया नाही त्यात गावात, नुसती आपली काकडी आहे.
आहा.
तर आता मेंढ्या निहार पडल्या तर या आणि त्या वावराला नुसतं वा केलं,
त्यांना माहीतच नाही ना.
माहितीच नाही अजून ते वावर चारायचंय म्हणून त्यांना. त्यांना जर वा केलं ना तर ते अगदी बघा आता कशा वराडत्या, त्यांची मजा बघू आपण. आता त्यांची मजा बघायची. अर्चना माझी काठीन ते घे हुड हे डबडं बी घेते, डबडं बी घे जरा, मी दूध काढायला आणलंय ते सकाळ धरणं बघित होती.
आहा. कोण होय, कोण बोरा पळतय तर कोण कायला पळतय तर कोण का.
आता मेंढ्याची लय मजा येणार आहे. तर त्यांना तपासच नाही आपल्याला या काकडी चारायची म्हणून. त्यांना वाटतं की आता दबी दबी चालवले वाटतं वाड्या का आम्हाला, पण त्यांना वाड्या का नाही न्यायच्या, त्यांना मस्त माल खायला द्यायचा. वय ठर ठर. तर नुसत्या ते आता बुईना करणार आहेत. तर आंधी एकदम निहार चरत होत्या त्या, मग कशा लागल्या पळायला. तर अगदी घसरूनच पडल्या काकडीत जाऊन. आता मेंढ्या काय करत्यात, पहिल्यांदा सोडल्या सोडल्या मस्त अशा काकड्या काकड्या खायला बघत्यात, नुसत्या येड मारणार काकड्या गावस्तवर. आणि ज्या टायमाला काकड्या गावाच्या बनवत्यान त्या टायमाला मग पाला खाणार. तर आता काकड्या शोधायचं चाललंय त्यांचं, गावत्यात बारीक बारीक काकड्या सकाळी तोडून शेतकऱ्यांनी नेल्यात आणि मग मेंढरं चारायला सांगितल्यात. मस्त अशा लागल्या आता काकडी खायला. आता पार काकडी चारून डायरेक्ट वाड्यातच लावाय न्यायच्या, कारण उशाराच आणल्यात आहे आम्ही. एक तास झालं कुत्र्याला भांड वाजवत होती, कारण हे गावल्याच्या नंतर टाइमच नाही भेटला, म्हणजे मेंढरच पळत होती तेवढी काढायला. मग म्हणलं आता काकडीच्या वावरात गेल्यावर दूध काढायचं, तर ते बी अगदी टपूनच असतो दूध प्यायसाठी. हरभर तर मस्त आता दिवस मावळला या, चालल्यात मेंढ्या आता कोकऱ्याव. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. धन्यवाद.